अलार्मनंतरच्या डुलकीमध्ये खूप समाधान असतं. अलार्मनंतरच्या डुलकीमध्ये खूप समाधान असतं, पण वेळेवर उठण्याच्या सवयीसाठी काही कारण लागत नसतं. रस्ता नेहमीचा चालण्यामध्ये नाविन्य काय असतं? मळलेली पाऊलवाटच सगळेजण चालतात. रस्ता नेहमीचा चालण्यामध्ये नाविन्य काय असतं? पण हिमतीने पाऊल टाकायला काही कारण लागत नसतं. आपली माणसं तर दिसतच राहतात. आपल्या माणसातच जग असतं. पण इतरांना आपलंसं करण्यासाठी काही कारण लागत नसतं. दृश्य समोरचं बदलत नाही. दृश्य समोरचं बदलत नाही, दृश्य तेच असतं. पण एकदा दृष्टिकोन बदलायला काही कारण लागत नसतं. सदा सर्वकाळ दुःखी राहणं हे सर्वोच्च पापच असतं. सदा सर्वकाळ दुःखी राहणं हे सर्वोच्च पापच असतं. पण समोरच्याला एक स्माईल द्यायला काही कारण लागत नसतं. पण समोरच्याला एक स्माईल द्यायला काही कारण लागत नसतं.